खूप खुश आहे तुमच्यासाठी. मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी खूप खुश आहेत तुमच्यासाठी, तुम्ही जे केलं.
मुख्यमंत्री साहेबांनी मला सांगितलं, जा चौकशी करा त्यांची कशी, त्यांना कुठल्याही त्यांच्या ट्रीटमेंटमध्ये काही कमी नाही पडलं पाहिजे. शेवटी आपले पोलीस आहेत, संरक्षण करते आहेत, त्यांची काळजी घ्या आणि आम्ही सर्वजण तुमच्या पाठीमागे आहोत.
ठीक.
त्या बाबतीत कोणी जरी काही विरोधी पक्षावाले जरी बोलत असतील तरी आमची पूर्ण शिवसेना पक्ष तुमच्या पाठीमागे आहे. तुमच्या तुम्हाला जर गोळी मारली असेल तुमच्यावर तर तुम्ही त्याचं प्रत्युत्तर दिलेलं आहे. काही मनोधैर्य खचून देऊ नका. पूर्ण शिवसेना पक्ष तुमच्याबरोबर आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं, जा, कुठेही त्यांच्या ट्रीटमेंटमध्ये कमतरता भासली नाही पाहिजे. पूर्णपणे आमचा शिवसेना पक्ष तुमच्या सोबत आहे. तुम्ही जे केलेलं आहे, तुम्ही लोकांचं संरक्षण करता, तर स्वतःचं संरक्षण करणं पहिलं काम आहे आपलं, ते तुम्ही केलेलं आहे.